एकूण 7 गाड्या पळाल्या. त्या 7 गाड्यामध्ये या ठिकाणी फायनलचा निकाल घोषित होतोय. आजच्या या मैदानातील 7 नंबरचा मान पटकवला. 7व्या क्रमांकाचे मानकर ठरले. तास क्रमांक 1 वर धावलेली गाडी संग्राम भैया बनकर कोरेगाव या गाडीचा 7वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पळाली. संग्राम भैया बनकर कोरेगाव 78 78 यांचा सुंदर पाळ आणि त्यांच्यासोबत आकाश सेठ बबलू सेठ जगदाळे संग्राम ग्रुप शिरवडेकरांचा संग्राम पाळा. संग्राम आणि सुंदरची गाडी 7व्या क्रमांकाची मानकरी केली अक्कू ड्रायव्हर अपसिंगकरांनी.
आजच्या या मैदानातील 6 नंबरचा मानकरी 6वा क्रमांक पटकावला. तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी श्री खंडोबा प्रसन्न राजूर गुंजले लेंगरे या गाडीचा 6वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. खंडोबा प्रसन्न राजवीर गुजले लेंगरे लेंगरेकरांचं कॉकटेल पाल आणि त्यांच्यासोबत अक्षय भालेराव वाजरकरांची बुलेट पाहिली. बुलेट आणि कॉकटेलची गाडी सुंदर अशी 6व्या क्रमांकासाठी मानकरी केली दादा ड्रायव्हर लेंगरेकरांनी.
आजच्या या मैदानातील 5व्या क्रमांकाचा मानकरी श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या नेवरीकरांच्या मैदानातील 5 नंबरचा मानकरी ठरला. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी कमालभाई मुलानी पांगरी सांडू मिस्त्री तळेगाव या गाडीचा 5वा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. कमलबाई मुलानी पांगरी सांडू मिस्त्री तळेगाव यांचा घरचा साज पाला VIP Rana आणि त्यांच्यासोबत रुद्रा. सुंदर अशी गाडी पोलीस जयवे ड्रायव्हरने त्याच्या या मैदानातील 5 नंबरचे मानकरी ठरले.
चौथ्या क्रमांकाचा मानकरी ठरला. चौथ्या क्रमांकाचा मान पटकावला. तास क्रमांक 2 वर धावलेली गाडी आई इकरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शेठ शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ या गाडीचा चौथा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आई एकविरा प्रसन्न स्वर्गीय रामदास सेठ शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील सावकार ग्रुप कोसगाव अंबरनाथ यांचा भुंगा पाल आणि त्यांच्यासोबत प्रदीप गीते बदलापूर अनुजा नितीन सेवाळे हडपसर यांचा या ठिकाणी पाखऱ्या पाला. पाखऱ्या आणि भुंगाची गाडी सुंदर अशी गाडी चौथ्या क्रमांकाची मानकरी केली विठ्ठल ड्रायव्हर भूतकराने.
आजच्या या मैदानातील 3 नंबरचा मानकरी तृतीय क्रमांक पटकावला. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी आई एकविरा प्रसन्न घोट दर्जाई अरुण पाटील आणि नाना प्रधान घोट या गाडीचा तिसरा क्रमांक आला.
सुंदर अशी गाडी पाहिली. आई एकविरा प्रसन्न दर्जाई अरुण पाटील नाना प्रधान घोट यांचा सर्जा पाला आणि त्यांच्यासोबत अजय शेख जगताप अमर शेख जगताप कारुंडेकरांचा चिक्या पाला. चिक्या आणि सर्जाची गाडी सुंदर अशी गाडी तिसऱ्या क्रमांकासाठी मानकरी ठरवली अठेल ड्रायव्हर तामखडाकरांनी.
सिद्धनाथ यात्रेनिमित्त आयोजित केलेल्या नेवरीकरांच्या मैदानातील द्वितीय क्रमांकाचा मान पटकवला. 2 नंबरचे मानकर ठरले. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी श्री सद्गुरू संत बाळवा प्रसाद सागर शेठ कटरे खानंद पॉवर प्लस कराड आणि आराधना बार खरसुंडी या गाडीचा दुसरा क्रमांकाला.
दुसऱ्या क्रमांकासाठी गाडी सुंदर अशी पळाली. श्री सद्गुरु संत बाळूमामा प्रसन्न सागर सेठ कटरे, कटरेवाडी घानंद, पॉवर प्लस कराड, आराधना बार खरसुंडीकरांचा बब्या आणि त्यांच्यासोबत आरोही पंकज गाडगे सिरसवडीकरांची रायफल. रायफल आणि बब्याची गाडी दुसऱ्या क्रमांकासाठी पात्र केली रवींद्र ड्रायव्हर सिरसवडीकरांनी.
आणि आजच्या या मैदानातील एक नंबरचा मानकरी, ओपनचं मैदान आणि ओपनच्या मैदानात आदतना धुळा उडावला. आदतना आजच्या या मैदानातील एक नंबरचा मान पटकवला. तास क्रमांक 5 वर धावलेली गाडी डबल महाराष्ट्र हिंद केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा कंदूर आणि वाळू सम्राट राजू भोसले धामनेर या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
नेवरीकरांच्या मैदानातला प्रथम क्रमांकाचा मानकरी ठरला. सुंदर अशी गाडी पाहिले डबल महाराष्ट्र हिंद केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा कुंडू यांचा आदत किंग राजापाल आणि त्यांच्यासोबत हिंद केसरी वाळू सम्राट राजू भोसले धामनेरकरांचा हिंद केसरी स्वराज पळाला. स्वराज आणि राजाची गाडी सुंदर अशी गाडी पहिल्या क्रमांकासाठी पात्र केली गौरव ड्रायव्हर मांडवेकरांनी.
विजेत्या सर्व बैलगाडी मालकांचं, चालकांचं आणि समस्त चाहत्यांचं पुन्हा एकदा समस्त ग्रामस्थ मंडळ, यात्रा कमिटी यांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद.
विजेते बैलगाडी मालक बक्षीस स्वीकारण्यासाठी स्टेजकडे यायचं आहे. यात्रा कमिटीने आपल्यासाठी या ठिकाणी बक्षिसाची सोय स्टेजवरती केलेली आहे.
या.